उजनी धरण शंभर टक्के भरलंय. भीमा नदी कालवा उपसा सिंचन योजनांमधून पाणी सोडण्यात आलंय. सायंकाळी पाचच्या सुमारास सोळा दरवाजे उघडून भीमेत वीस हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलाय. तो वाढवून पन्नास हजारापर्यंत करण्यात आलेला आहे. जिल्ह्याची वरदायिनी शंभर टक्के भरली आहे. उजनी धरणात दौंडवरून पंच्याण्णव हजार क्युसेकचा विसर्ग जमा होतोय. धरणात एकशे सतरा पॉईंट अठ्ठावीस टीएमसी पाणी मावतं. त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टीएमसी उपयुक्त तर त्रेसष्ट पॉईंट सहासष्ट मृत साठा आहे. पावसाळा अजून दोन महिने शिल्लक आहे. धरणात एकशे साठ टीएमसीपर्यंत पाणी आहे. वीज धरणातून पन्नास हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला असून पन्नास हजारापर्यंत हा विसर्ग केला जाणार आहे. दोन हजार वीस नंतर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली नाही, पण संभाव्य स्थितीचा अंदाज घेऊन जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्ष अद्ययावत केला जात आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.